कराडच्या आसपासच्या जवळच्या रक्ताच्या नात्यातले लोक त्याच्यामध्ये सहभागी आहे. ते सगळ्या परळीला आणि बीड जिल्ह्याला माहिती, परळी तर घराघरात माहिती. दोन हजार तेवीस साली ज्यावेळेस महादेव मुंडे यांची हत्या झाली, वाल्मिक वाल्मिक कराडच्या आसपासच्या जवळच्या रक्ताच्या नात्यातले लोक त्याच्यामध्ये सहभागी आहे. ते सगळ्या परळीला आणि बीड जिल्ह्याला माहिती, परळी तर घराघरात माहिती. ते हत्या फक्त इगो हार्ट झाला म्हणून केलते, फार मोठा व्यवहार किंवा असा काही विषय नव्हता असं मला जेवढं माहिती आहे एवढं. पण म्हणजे बघा, माणूस थोडं इगो हार्ट झाला तर त्याचा जीव घेऊन टाका. ज्या पोरांना पाठविलं हत्या करायला त्या पोरांना सांगितलं की त्याचा मांसाचा तुकडा घेऊन ये किंवा आतड्याचा घेऊन ये. जेवढं मला माहिती आहे त्याच्यामध्ये मी डोळ्यांनी माझ्या पाहिलेलं आहे, त्याच्या मानेचा का कुठं तरी त्याचा तुकडा घेऊन आला ते असं थोडं मांस ते समोर ठेवलं, दाखविलं आम्हाला सगळ्यांना. त्याच्याविषयी राग असा आता पाहिलं असं ते रेकॉर्डिंगमध्ये पण वाल्मिक कराड कसं धमक्या देऊन बोलतोय, सगळ्याला मध्ये घेतो, कुणाच्या जीवावर घेतो, पोलीस प्रशासनाच्या मध्ये जीवावर घेतो, कसं जातीवादिक शिवीगाळ करतोय, त्याच्या पोलीस प्रशासनाच्या जीवावर करतोय ना. पोलीस प्रशासनाच्या जीवावर ही दादागिरी किंवा दबंगिरी नसती, ही भडवीगिरी झाली. दादागिरी ही स्वतःच्या जिगरवर हिमतीवर करत असतात. आणि सगळ्याला माहिती महादेव मुंडे हत्याकांड, त्याच्यात नक्कीच मी आंदोलन करणार आहे, मी स्वतः फिर्यादी व्हायला तयार आहे. त्याच्यामध्ये पोलीस अधीक्षकाची घेणारच, मी देशाच्या गृहमंत्र्याला जाणार आहे भेटायला, याच्यामध्ये देशाच्या गृहमंत्र्याला दिली जाणार. इथं जर माझं ऐकून नाही घेतलं तर शेवटपर्यंत लढा जाणार आहे. जसं आपल्याला तालुकाच्या कोर्टात न्याय भेटला नाही, आपण जिल्हा कोर्टामध्ये जातो, जिल्हा कोर्टात नाही भेटल्यावर उच्च न्यायालयात जातो संभाजीनगरमध्ये, त्यातून सुप्रीम कोर्टात जातो. आधी इथं प्रयत्न करणार जिल्हास्तरीयला, इथं न्याय नाही भेटला तर स्टेप बाय स्टेप पुढे चालत जाणार.